महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेनुसार सात कलमी कार्यक्रमाअंतर्गत दिलेली उद्दिष्टे म्हणून ठाणे ग्रामीण जिल्ह्याच्या संकल्पनेपासून एक सी सी टी आपल्या सुरक्षिततेसाठी असा नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू करण्यात आला आहे त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण कार्यालयाअंतर्गत असणाऱ्या अकरा पोलीस स्टेशन अंतर्गत एकूण चार हजार पाचशे कॅमेऱ्यांची सूची तयार करण्यात आली आहे त्यासाठी ठाणे ग्रामीण अंतर्गत असणाऱ्या सर्व पोलीस ठाणे हद्दीतील खाजगी शासकीय निमशासकीय कॅमेऱ्यांची जोडणी करण्याकरता प्रत्यक्ष ठिकाणी भेट देऊन हायवे ज्वेलर्स दुकाने हॉटेल्स गोडाऊन ग्रामपंचायत सोसायटी के डी सी पेट्रोल पंप घराबाहेरील कॅमेरे पोलीस पाटील इतर यांच्या भेटी घेऊन त्यांना सदर उपक्रमाबाबत थोडक्यात माहिती देऊन एक सी सी टी व्ही आपल्या सुरक्षिततेसाठी या योजनेचे महत्त्व समजावण्यात आले त्यानुसार बहुतांशी सर्व आस्थापनेने सदर योजनेला सहमती दर्शवल्याने सदर ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन उभारणी करण्यात आलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे ॲप्लिकेशन व तांत्रिक माहिती घेऊन त्याची इंटरनेटद्वारे सर्व सी सी टी व्ही जोडणीचे काम सुरू करून एकूण एक हजार एकशे एकवीस कॅमेऱ्यांचे ऑनलाईन ऍक्सेस पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण कार्यालय येथे घेण्यात आले सदर कॅमेऱ्यामुळे जनतेला मदत वाहतूक कोंडी गुन्ह्याचा तपास महिला सुरक्षा संशयास्पद हालचालींवर लक्ष कायदा व सुव्यवस्था व इतर महत्वाच्या बाबींवर लक्ष ठेवण्यात येईल एक सी सी टी व्ही आपल्या सुरक्षिततेसाठी या उपक्रमाच्या पोलीस अधीक्षक कार्यालयाचे सी सी टी व्ही नियंत्रण कक्षाचे उद्घाटन आज अठरा मार्च रोजी विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र संजय दराडे पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीणचे डॉक्टर डी एस स्वामी अपर पोलीस अधीक्षक भारत तांगडे यांच्या उपस्थितीत करण्यात आले या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी सर्व विभागांना सात कलमी कार्यक्रम दिला होता तर त्या सात कर्मी कार्यक्रमाअंतर्गत पोलीस विभागामार्फत वेगवेगळे इनोव्हेशन्स करण्याचे निर्देश आम्ही सगळे सर्व जिल्ह्यांना दिलेले होते यामध्ये आपल्याला माहीत आहे की ठाणे ग्रामीण जिल्हा जो आहे तो अतिशय विस्तीर्ण असा पसरलेला आहे त्यामध्ये आदिवासी बहुल भाग भरपूर आहे आणि या मोहिमेअंतर्गत आम्ही एक कॅमेरा गावासाठी आपल्या सुरक्षेसाठी ही एक मोहीम ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक यांनी सुरू केलेली आहे तर त्यामध्ये जवळजवळ ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये जेवढी गावं आहे तर त्या सर्व गावांमध्ये लोकसहभागातून जे कॅमेरे ऑलरेडी लागलेले आहे तसंच आम्ही ज्या गावांमध्ये किंवा ज्या मार्केटमध्ये अजून कॅमेरे नाही तिथल्या व्यापाऱ्यांची बैठक घेऊन तिथल्या मंदिर समिती असेल त्यांची बैठक घेऊन त्यांना सी सी टी व्ही कॅमेरा हा आजच्या युगामध्ये किती महत्त्वाचा आहे तर याच्याविषयी त्यांचं प्रबोधन करण्यात येत आहे आणि अशा प्रकारे या प्रबोधनामधून आज जवळजवळ साडेचार हजार कॅमेरे ठाणे ग्रामीण जिल्ह्याच्या हद्दीत लागलेले आहे ला आणि त्यापैकी आपण जे इंटरनेट बेस्ड कॅमेरे त्यांनी लावलेले आहेत त्याचं फीड या ठिकाणी आपण पोलीस अधीक्षक कार्यालयात ही जी कंट्रोल रूम सी सी टी व्ही कंट्रोल रूम जी तयार केलेली आहे त्या ठिकाणी आपण घेतलेले आहे आज जवळजवळ साडेआठशे कॅमेऱ्यांचं फीड आज आपल्याला या ठिकाणी येत आहे आणि ही संख्या आणि स्क्रीन आम्ही वाढवत नेणार आहोत याचा फायदा असा आहे की आज आपल्याला माहीत आहे की आजकाल कोणतीही घटना घडल्यानंतर सी सी टी व्ही कॅमेरा जर तिथे असेल तर ती डिटेक्शनसाठी त्याची मदत होते ट्रॅफिक मॅनेजमेंटसाठी मदत होते एखाद्या ठिकाणी जर गंभीर गुन्हा घडला तर त्याच्या सुद्धा आम्हाला त्याची मदत होते आणि आमच्या इथं जे कंट्रोल रूमला जे प्रशिक्षित कर्मचारी आम्ही बसवणार आहे संध्याकाळच्या वेळेस मार्केटमध्ये कुठे गर्दी होते का त्यानंतर कुठे जर चेन स्नॅचिंग झाली तर ते आरोपी कोणत्या दिशेने पळून जात आहे या सर्व गुन्ह्यांसाठी या सर्व कॅमेऱ्याचं जे नेटवर्क आपण इथं तयार केलेलं आहे त्याची मदत होणार आहे किती नाही आता जवळजवळ आपण प्रत्येक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्रत्येक गावामधले जे महत्त्वाचे चौक आहे महत्त्वाचं मार्केट आहे मंदिर आहे त्या ठिकाणी आपण लोकसहभागातून लोकांना आवाहन केलेलं आहे आणि त्याच्यातले जे महत्त्वाचे इंटरनेट बेस्ड कॅमेरे आहेत त्याचं फीड आपण इथं घेणार आहोत नाही कॅमेऱ्यांची देखभाल जे आहे तिथलं जे जे ओनर आहे किंवा मंदिर समिती असेल किंवा सपोज एखाद्या ज्वेलरीच्या मार्केटमध्ये असेल तिथलं व्यापारी असोसिएशन आहे हे सर्व लोकांनी त्याची जबाबदारी ऑलरेडी घेतलेली आहे तर लोकसहभाग आणि पोलिसांचा वॉच या दृष्टिकोनातून हा उपक्रम सुरू झालेला आहे कॅमेरा बदलण्यात आलेला आहे नाही कसं आहे की एआय म्हणजे कसं आहे की एआय हे डाटा बेस्ड असतो आज आपल्या संपूर्ण ठाणे ग्रामीण जिल्ह्यातल्या हद्दीतल्या सर्व गावांमधल्या सी सी टी व्ही कॅमेरा लावणं महत्त्वाचं आहे एकदा तो डाटा आपल्याकडे आला तर ए आय बेस आपण काही टूल्ससुद्धा याच्यासाठी भविष्यामध्ये घेणार आहोत ज्या टूलचा वापर करून आपल्याला तो जो डाटा आहे तो ॲनालिसिस करता येईल तर ॲनालिसिसमध्ये सपोज काही तडीपार गुन्हेगार आहे काही वॉन्टेड गुन्हेगार आहे त्यांचा आपण फोटो लोड केला डाटामध्ये तर तो गुन्हेगार कुठं कुठं दिसतो आहे का त्याचं आपल्याला ट्रॅकिंग करता येईल तर सुरुवातीला हे जे उपक्रम आहे हा नेटवर्क आणि डाटा वाढवण्याचा आहे आणि त्यानंतर आपण त्याचा ए आय बेस नक्की विचार करू आता ना नागपूरच्या घटनेबद्दल मी बोलणार नाही परंतु सी बेसिकली आपण कोणत्याही गोष्टीचा पॉझिटिव्ह आपण विचार करणार आणि एखाद्या गावामध्ये जर असा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर ॲट अ टाइम तर सगळे कॅमेरे फुटणार नाही आहेत तिथं पूर्ण गावामध्ये कुठल्या तरी कॅमेऱ्यामध्ये हे दंगलखोर जे लोक आहेत ते कॅप्चर होणार आहे आणि त्याचा आम्हाला त्यांना आयडेंटिफाय करण्यासाठी आणि डिटेक्शनसाठी फायदा होणार आहे नाही अजून ऑडिओ ऑडिओ बेस्ट कॅमेरा नाही निरीक्षणासाठी केले आहे परंतु समजा एखादी घटना चार दिवसापूर्वी घडली एखाद्या दूर ग्रामीण भागामध्ये तर तिचा स्टोरेज आपल्याकडे स्टोरेज कॅपॅसिटी त्या कॅमेऱ्यामध्ये आहे ना तो जो कॅमेरा असणार आहे सी आपण सगळ्यांनी सीसीटीव्ही कॅमेरा बघितला असेल काही लोक वापर सुद्धा करत असतील तर त्याच्यामध्ये काही सीसीटीव्ही कॅमेरे सात दिवस स्टोरेज होतं काही पंधरा दिवस होतं आणि ते ऑटो ऑटो राईट त्यामध्ये केलं जातं तर स्टोरेज कॅपॅसिटी त्याच ठिकाणी आहे या ठिकाणी आपण तो डाटा इकडे घेऊन प्रोफेशनली त्याचं रेकॉर्डिंग मॉनिटर करत आहात गुन्हे प्रिव्हेन्शनसाठी आणि गुन्हे डिटेक्शनसाठी आता आपण किती स्क्रीन, स्क्रीन आता सध्या दहा स्क्रीन आहे आणि जसे कॅमेरे वाढतील तस तसे स्क्रीन सुद्धा वाढणार आहे बाकी जिल्ह्यामध्ये सुद्धा ही स्कीम आपण राबवू काही ठिकाणी ऑलरेडी सीसीटीव्ही कॅमेरे आहे हो आपण बाकी जिल्ह्यामध्ये सुद्धा ही स्कीम राबवू नागपूरप्रमाणे कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आपल्याकडे कशाबद्दल अलर्ट घेण्यात आलेला आहे नाही तो, तो वेगळा आपण आज विषय ग्रामीण भागात क्राईम रेट नाही कशाबद्दल क्राईम रेट आपला जो आहे तो ग्रामीण भागामध्ये फार कमी झालेला आहे पाहिलं गेलं तर क्राईम रेट जास्त वाढतोय त्यामुळे पोलीस जर देखील मोठ्या प्रमाणात लागतो कमी झालेला नाही ग्रामीण भागातला क्राईम रेट कमी झाला असं मी नाही म्हणू शकणार आमचा मेन उद्देश काय आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे की जी काही तक्रार आहे ती तक्रारदाराची तक्रार तात्काळ त्याची दखल घेणे आणि त्याला तात्काळ न्याय मिळणे ही आमचा उद्देश आहे त्यामुळे जर कुठं जर क्राईम कमी झाला असेल अशा ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांचं जास्त लक्ष असतं की इथं काही बर्किंग होत का। का आहे का तर तशा पद्धतीचं जर काही आम्हाला अनालिसिस असलं तर आम्ही आमचं इंटरनल करेक्शन त्यामध्ये करत असतो मध्ये आहे जिथं स्कूल असतील ते सुद्धा आम्ही कव्हर करणार